हे वीस पदार्थ कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रीज हा आपल्या घरातील अत्यंत आवश्यक घटक आहे. आठवडाभराच्या भाज्या आपण बिनधास्त आणून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तसेच शिल्लक राहिलेलं अन्नही फ्रीजमध्ये ठेवता येते. जर फ्रीज नसेल तर हे अन्न खराब होते, तसेच भाज्याही फार काळ टिकत नाही. खास करून उन्हाळ्याच्या दिवसात फ्रीजचे खरे महत्त्व कळते, कारण उन्हाळ्याच्या दिवसात पदार्थ थोडे जरी बाहेर ठेवले तरी ते खराब होतात किंवा वास येतो. म्हणून आजकाल सर्व गृहिणी सगळंच अन्न फ्रीजमध्ये ठेवतात. खराब होण्याच्या भीतीने सर्व पदार्थ फ्रीजमध्ये ठेवणे योग्य नाही. काही खाण्यापिण्याचे पदार्थ फ्रीजमध्ये ठेवणे हानिकारक असते. तर कोणत्या गोष्टी फ्रीजमध्ये कधीही ठेवू नये जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, खडे मसाले. फ्रीजमध्ये खडे मसाले ठेवल्याने त्यावर मॉइश्चर येते. यामुळे मसाल्यांचा सुगंध कमी होतो आणि मसाले देखील खराब होऊ शकतात. नंबर दोन, ब्रेड. फ्रीजमध्ये ब्रेड ठेवल्याने ब्रेड सुकतात आणि लवकर कडक होतात. तसेच जर चुकून ब्रेडवर थोडे जरी पाणी पडले तरी ब्रेड लवकर खराब होऊ शकतात. नंबर तीन, सुकामेवा. सुकामेवा शक्यतो फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रीजमध्ये थंडावा आणि मॉइश्चरमुळे सुक्या मेवाचा स्वाद बिघडू शकतो. त्याऐवजी सुकामेवा बाहेर काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीत भरून ठेवला तरी चालतो. नंबर चार, कॉफी. कॉफी फ्रीजमध्ये ठेवली तर कॉफीच्या बरणीत दमटपणा आल्यामुळे कॉफी दगडाप्रमाणे कडक होते. त्यामुळे कॉफीच्या फ्लेवरमध्येही फरक पडतो. म्हणून कॉफी बरणीमध्ये भरून बाहेरच ठेवावी. नंबर पाच, कलिंगड. कापलेले कलिंगड कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट तयार होतात आणि असे कलिंगड खाणे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. म्हणून ठेवायचे असेल तर न कापलेले कलिंगड थोड्या वेळासाठी ठेवले तरी चालते. नंबर सहा, बटाटा. बटाटा आपण बाहेर देखील साठवू शकतो. त्यामुळे बटाटा फ्रीजमध्ये ठेवण्याची शक्यतो काहीच गरज नसते. नंबर सात, कांदे. कांद्यांना देखील फ्रीजमध्ये ठेवण्याची चूक कधीच करू नये, कारण फ्रीजमध्ये कांद्यांना ओलावा लागू शकतो आणि कांदे लवकर खराब होऊ शकतात. नंबर आठ, टोमॅटो. टोमॅटोही जर बाहेर साठवता येत असतील तर बाहेरच ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे टोमॅटोचा स्वाद बदलतो. नंबर नऊ, लसूण. लसणाचा कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण लसूण फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याला अंकुर फुटतात आणि त्यांची चव कमी होते. नंबर दहा, केळी. केळी फ्रीजमध्ये ठेवल्यास काळी पडते आणि चवीला देखील खराब लागते. त्यामुळे चुकूनही केळी फ्रीजमध्ये ठेवू नये. केळी नेहमी नैसर्गिक तापमानाला ठेवूनच खावीत. नंबर अकरा, फळं. कुठलीही फळं फ्रीजमध्ये ठेवू नयेत, बाहेरच्या तापमानात ठेवावेत. फ्रीजमध्ये फळं ठेवल्यामुळे फळांची चव बदलते आणि त्यांचे नैसर्गिक पोषक तत्व देखील कमी होतात.
नंबर बारा, मध. मध आयुर्वेदिक गुणधर्मांनी युक्त असतो. त्यामुळे मध बाहेरच्या तापमानाला ठेवून ते मध वापरल्यास त्याचे पूर्ण फायदे शरीराला मिळतात. परंतु मध जर फ्रीजमध्ये ठेवले तर त्याचे गुणधर्म बदलतात. यामुळे चुकूनही मध फ्रीजमध्ये ठेवू नये. नंबर तेरा, आले. बहुतेक लोक आले बाजारातून आणल्यानंतर ते धुवून फ्रीजमध्ये ठेवतात, पण असे करण्याची काहीच गरज नाही, कारण आलं सामान्य तापमानाला देखील लवकर खराब होत नाही. फ्रीजमध्ये आले ठेवल्याने त्याची चव बदलते आणि पौष्टिक मूल्य कमी होते. नंबर चौदा, सरबत. कुठलेही सरबत आपण जास्तीचे बनवून प्लास्टिकच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये साठवतो, पण असे केल्यामुळे प्लास्टिकचे कण सरबतमध्ये येतात. तसेच ताजे बनवलेल्या सरबतमध्ये जेवढे पोषक तत्व असतात तेवढे साठवलेल्या सरबतमध्ये नसतात. त्यामुळे नेहमी कुठलेही सरबत फ्रेश बनवूनच प्यावे, फ्रीजमध्ये ठेवू नये. नंबर पंधरा, उरलेले अन्नपदार्थ. उरलेले अन्नपदार्थ फ्रीजमध्ये ठेवून खाल्ल्याने शरीराला नुकसान होऊ शकते. म्हणून शक्यतो अन्नपदार्थ तेवढेच बनवा जेवढ्याची तुम्हाला गरज आहे. शिळी अन्न खाऊन शरीराला नुकसान करून घेण्यापेक्षा लागेल तेव्हा ताजे अन्न बनवून खा. उरलेले अन्नपदार्थ ठेवण्यासाठी फ्रीजचा वापर अजिबात करू नका. पदार्थ उरलेच तर हिवाळा किंवा पावसाळा असेल तर रूम टेम्परेचरवर देखील तीन चार तास सहज पदार्थ चांगले राहतात. नंबर सोळा, ऑलिव्ह ऑइल. तुम्ही जर अन्नपदार्थ बनवण्यासाठी ऑलिव्ह ऑइलचा वापर करत असाल तर ऑलिव्ह ऑइल सामान्य तापमानावरच ठेवावे, फ्रीजमध्ये ठेवू नये. नंबर सतरा, खजूर. खजूर देखील फ्रीजमध्ये ठेवू नये. बाहेरच्या तापमानात खजूर चांगले राहते. उलट फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे खजूरची चव बदलते आणि पोषक तत्वसुद्धा कमी होतात. निंबू. निंबू फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्यांना डाग पडू शकतात. त्यामुळे बाहेर कॉटनच्या ओल्या कापडामध्ये गुंडाळून ठेवल्यास देखील लिंबू फ्रेश राहतात. शिमला मिरची. शिमला मिरची फ्रीजमध्ये ठेवल्यास मिरचीची स्किन मऊ होते आणि तिच्यातील कुरकुरीतपणा कमी होतो. त्यामुळे शिमला मिरचीची चव पूर्णपणे नष्ट होते. नंबर वीस, भात. भात चार पाच तास बाहेरच्या टेम्परेचरला देखील चांगला राहू शकतो. त्यामुळे शक्यतो फ्रीजमध्ये ठेवण्याची काहीच गरज नसते. तरी देखील जर ठेवायचाच असेल तर शिजवलेल्या भाताला लवकर बुरशी लागते, म्हणून चोवीस तासांपेक्षा अधिक काळ भात फ्रीजमध्ये ठेवणे टाळावे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.